सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा गगनबावडा घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे करून संपूर्ण घाट धोकादायक बनला आहे.
ह्याच्यावर सिमेंट कशाक वतले इंता? ह्या काय वतल्यानी या?
हा घाट वाहतूक सुरू असता तर फार मोठी जीवितहानी झाली असती. करुळ पुलावर पडलेली भगदाडे, घाटात कोसळलेल्या दरडी आणि कोसळून पडलेले संरक्षण भिंती तसेच करुळ घाट वाहतुकीस बंद असल्याने ग्रामस्थांना उद्भवणाऱ्या समस्यांबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर आणि युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत यांच्यासमवेत पाहणी केली.
म्हणून चाळीस टक्के बिल घेतलं काय
करुळ घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे करून तुम्ही सर्वसामान्य जनतेचा पैसा पाण्यात घालवला. गेली सहा महिने हा घाट बंद आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे. ज्या पद्धतीने हा घाट कोसळला त्यावेळी घाटातून वाहतूक सुरू असती तर फार मोठी जीवितहानी झाली असती. सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी असल्याचा गंभीर आरोप संदेश पारकर यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान अधिकाऱ्यांना केला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, वैभववाडी तालुकाध्यक्ष मंगेश लोके, दिगंबर पाटील, नंदू शिंदे, रोहित पावसकर, गणेश पवार, शिवाजी राणे, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत आदी शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
दिसत नाही हो.
अभी के अभी एक काम बंद करो, काम करने का ही नाही.
काम नहीं चालू करणे.
हो साहेब, हे कन्सल्टंट तुम्हाला तुमच्या त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही काय ऍक्शन घेणार ते सांगा आम्हाला.
डिपार्टमेंट आहे ना,
आणि साहेब आता आतापर्यंत साहेब कुमावत साहेब याच्यावर किती पैसे खर्च झाले, याच्यावर आता किती पैसे खर्च झाले?
हे काय हे तुम्ही तुम्ही काय घेणार ते सांगा. हे तुम्ही काय ऍक्शन घेणार सांगा. नॅशनल हायवेने काय जबाबदारी घ्यायची ते सांगा. हे काय कन्सल्टंट जबाबदारी घेणार थर्ड पार्टी तुम्ही यायचंच नाही कामावर.
दोनशे एकोणपन्नास कोटीचं काम, एक कोटी दहा लाखाला काम तुम्ही दिलं, एक कोटी दहा लाख मध्ये आतापर्यंत किती पैसे खर्च केले तुम्ही, किती रुपये काढले? कॉन्ट्रॅक्टर तुम्ही आहात ना, तू काय नाव वेल्ला इंजिनियर आहे, किती पैसे खर्च झाले आतापर्यंत, किती पैसे काढले तुम्ही, बिलं किती बिलं किती काढली?
नाही, किती पै किती पै किती पैसे मिळ- किती पैसे दिले?
अमाऊंट तर काय पन्नास आहे, एकोणपन्नास पन्नास
पन्नास कोटी काढले.
पन्नास कोटी काढून झाले.
मग साहेब मग मला सांगा, हे पन्नास कोटी देताना तुम्ही याचं का नाही त्या ठिकाणी इन्स्पेक्शन केलं का नाही?
मग पन्नास कोटी काढून दिले केलं
नाही मग कसले पन्नास कोटी दिले असल्या कामाचे?
कस कसले पडले?
काय नाही. शिवनेवार हे अजिबात ऐकत नाही.
मग काय म्हणजे ही काय मी हे
तीस टक्के पण काम
शिवनेवारच्या
काय साहेब, तो
झालं नाही भाई.
अंगात मस्ती आहे.
काय जावई आहे काय सिंधुदुर्गचा? तुम्ही काय काय त्याच्यासाठी तुम्ही रस्ता बंद करताय, तुम्ही पैसे
साहेब एकशे दहा कोटीतली
डिपार्टमेंट आणि यांचं चालू आहे, शिवनिवारचं आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरांचं.
देताय तरी कामं इथे होत नाही.
मग साहेब एकशे दहा कोटी मध्ये तो बिलो गेलाय चाळीस टक्के काहीतरी, एकशे दहा मधले आपण पन्नास कोटी दिले, निम्मे पैसे दिले, मग
त्याचं कॉन्ट्रॅक्ट सगळं फेल दिलंय सगळं. कोटी दिले.
तीस टक्के पण काम नाही झालं अजून.
पण काम नाही त्याच्यामध्ये, कामाचा दर्जा नाही. जेव्हा आपण बिल करतो रेकॉर्ड तेव्हा काहीतरी कामाचं बिल करतो ना कॉन्ट्रॅक्टर. हो पाटील साहेब, हा मग बिल कसं काय केलं तुम्ही पन्नास कोटी रुपयाचं?
हो, पण साहेब, कोणतरी जबाबदार आहे ना त्या पन्नास कोटीला, कोणतरी response- हे कॉन्ट्रैक्टर मैं मानता हूँ, इनका बिजनेस है.
और कोण कोण रिकमेंडेशन कशाला केलंय? इस आदमी बताया कि पाँच फुट आप नीचे गए, प- पहले बोला आपने पाँच फुट नीचे जाके ऊपर आए. ये वॉल के ऊपर वॉल बांध रहे हैं आप, तो गिरेगी ना वॉल वो.
नाही साहेब, आम्हाला नहीं साहेब, साहेब, कंसल्टेंसी, अधिकारी और ठेकेदार,
नहीं नहीं वो कोई भी वॉल हो.
घाट में घाट में जो है.
मैं आपको यही बोलता हूँ, पहले जवाब जिम्मेदारी फिक्स करो. किसने ये खराब काम किया है, जिसकी जिम्मेदारी है उसके ऊपर, वो ठेकेदार हो, अफसर हो, कंसल्टेंसी हो, इसके दारी जिम्मेदारी फिक्स होनी चाहिए. अगर जब तक जिम्मेदारी फिक्स नहीं होती, हम चुप नहीं बैठेंगे. हम आपको आगे का काम नहीं करने देंगे. छह महीना रोड बंद है, अभी हम रोड चालू करेंगे, क्योंकि आपका तो बंद ही है और छह महीना नहीं होएगा.
और छह महीने आप काम नहीं करेंगे, वो क्या करेंगे आप?
हमें आज साहेब, कुमावत साहेब,
सब ज्यादा ज्यादा जिम्मेदारी इनकी है.
हाँ.
आम्हाला आज त्या ठिकाणी उत्तर हा एकच विषय रोज रोज आमच्याकडे नाही.
ये साइड चलाते हैं तो इनकी जिम्मेदारी है, वो करके लेना.
आता मी दुसऱ्यांदा इथं आलो. आम्ही सगळे शिवसैनिक दुसऱ्यांदा इथं आलेलो आहोत. आमचा ज- जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे साहेब.
हो, ह्यांच्या
उद्या तुम्ही रस्ते एकच सुशांत, उद्या आम्ही हा रस्ता केला, याच्यावर वाहतूक सुरू झाली आणि वाहतुकी सगळा रस्ता कोसळला, लोक मरणार, कोण जबाबदार त्याला? लोकांच्या जीवाशी तुम्हाला खेळायचा का अधिकार आहे?
वाहतूक जोपर्यंत सुरक्षित होत नाही घाट तोपर्यंत आपण
नाही, केव्हा होणार सुरक्षित?
पण एक साईड तरी सुरू तर झाला पाहिजे.
सुरक्षित केव्हा होणार कधी?
लोक साहेब पर्यायी मार्गाचा वापर करतायत, लोकांना महाग पडतंय.
अहो अहो साहेब, इथल्या गरीब माणसांना वीस रुपये त्या गाडीला घालून जायला लागताय.
एसट्या बंद आहेत, एसट्या बंद आहेत.
मग
आज
वाईट परिस्थिती आहे वाईट.
आणि साहेब, दुसरं दुसरं साहेब, तुम्हाला सांगतो, जेव्हा सुरू करायचं होता काम ना, त्यावेळी पूर्ण रस्ता खराब झालेला होता.
जवळजवळ सहा महिने विचार करा तुम्ही.
या रस्त्यावर डांबर घाला किंवा या रस्त्यावर सरळ करा म्हणून शंभरदा सांगितलं. आजही त्या स्थितीत तो रस्ता आहे. आंदोलन करून मला वाटतं आता जवळजवळ नऊ महिन्यापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला पदयात्रा काढून. काम सुरू होऊन सहा महिने झाले.
हो, तो रेल्वे फाटकच्या पुढे तुम्ही हे केला तो तो आता काय झाला बघितलात ना?
तो जो फडा तो तो रस्ता साहेब आजही तिथे खड्डे म्हणजे
नाही नाही आला तो आता गेला तो मे महिन्यामध्ये काल. त्याची काय परिस्थिती झाली?
हो साहेब, ह्यांच्यावरती आधी तुमची एजन्सी काय काम करणार ते सांगा. ह्यांचा ह्यांना कंट्रोलच नाही काय?
बोगस बोगस आहे सगळं.
ह्यांचा कंट्रोल नाही काय?
नाही नाही यांना आता
ह्यांच्यावरती कोण कंट्रोल करणार? हे काही कामाची तुम्हाला अथॉरिटी देतील, एमबी लिहून देतील आणि तुम्ही त्याचं प- काम काढणार, म्हणजे पैसे काढून टाकणार.
नाही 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 आता
पन्नास कोटी रुपये काढले, ह्यांच्यावरती अधिकार कोणाचा?
आता तुमच्या यांचा आता काही थोडंसं कुठं आलं आता आपण सोमवारचा पण सांगितलं की आता काही
हो साहेब, हे काही तुम्हाला देईल एमबी लिहून, मग
दोन्ही सस्पेंड काय करूया.
नाही नाही नाही
काय पैसे देणार तुम्ही त्यांना?
बरोबर आहे तुमचा.
ही प्रायव्हेट एजन्सी आहे हे प्रायव्हेट.
उसका झूठा रहेगा तो छोड़ूंगा नहीं मैं. अभी तक मैं लोकशाही के हिसाब से, रिस्पेक्ट के हिसाब से बात कर रहा हूँ अभी तक. मुझे और गुस्सा मत दे दो. मेरा ये कहना है, जो अप्रूवल इस कॉन्ट्रैक्टर ने लिया है, आपने जो जो भेजा, समझो आपके ऊपर क्या डिपार्टमेंट में, वो सबका अप्रूवल मुझे दिखाओ. अगर नहीं होगा और आपका उस आपका उस आपका पै- आपने उसको पैसा दिया होगा, जिम्मेदार आप रहेंगे.
गौवाड़ी में ऑफिस है, वहाँ पूरा सब रखा हुआ है.
वो दे, वो कहाँ पे भी दे, दे दो. मुझे तो लगता है सब गलत है. मैं कहा मैं कह रहा हूँ, या कंसल्टेंसी इसको फॉर है, डिपार्टमेंट के अफसर फॉर है, नहीं तो ये खुद अपने नॉलेज से काम कर रहा है और आप खाली पैसा निकाल रहे हैं. ये तो बात है. अगर कोई इसकी जिम्मेदारी रहेगी तो तीनों के ऊपर रहेगी, एक डिपार्टमेंट, कंसल्टेंसी और ठेकेदार. अगर ये आपको जुमा नहीं मान रहा है तो ये आपके मन के हिसाब से करेगा तो यही नतीजा होगा. अगर इसमें आप शामिल हो और दोनों मिलके करेगा तो यही होगा. और उसके आगे ये अधिकारी उसको सहमत है इस बात को, तो ये पूरा सत्यानाश होगा रोड का, ऐसा ही होगा.
भाई, मी काय म्हणतो साहेब, हो भाई, हे कडून लेअर बघूया ना. जेसीबी आहे, खणूया आणि लेअर बघूया. यांनी किती केलं दिखाओ हमको.
हाँ चला, वो लेयर एक जगह लेयर दिखाओ. हे असं काम करायचं. हे आता तुझं ऐक माझं, हे खराबच झालं ना.
पडतील पडतील माणसं ही.
ऐक ऐक रे, मला सांग, याच्यावर गोंडपट टाकून हे लपणार आहे काय?
पूर्ण भिंत.
मला तू
ए भाई,
नाही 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 सर, हे
इंजिनियर म्हणून सांग.
ओ भाई, ही भिंत सुटली आहे काय?
लपणार नाही सर.
ए ओ ओ इंजिनियर, तुमची भिंत सुटली आहे बघा, यापासून इथपर्यंत गेली आहे ही भिंत.
साहेब साहेब मला कुमावत साहेब सांगा हो, याच्यावर याच्यावर गोंडपाट टाकून, ऐकाय दोन मिनिट थांब, मला मला
आपण काय केलं होतं,
पडशा पडाल तुम्ही तिथे, बाजूला व्हा तिथनं.
हो, याच्यावर गोंडपाट टाकून किंवा याच्यावर अशा प्रकारचं सिमेंट टाकून हे मिटणार आहे का?
भेटणार आहे काय?
काय मला सांगा, मला हात जोडून सांगा, मला याच्यातलं काय कळत नाही.
सिमेंट ते गॅप भरण्यासाठी टाकलेलं.
मग कशासाठी लागलं?
मेन मेन प्रॉब्लेम काय होता सर?
स्लॅब टाकला होता ना, त्याचं क्युरिंग करण्यासाठी कॉलिंग केलेलं आहे.
नाही हो साहेब, कुमावत साहेब दोन मिनिटं जरा ऐका, इकडे दोन मिनिटं ऐका, मी तुम्हाला मुद्दा सांगतो.
गप तरी बसा साहेब. हो हो साहेब, गप तरी बसा.
मी ज्या दिवशी आलो तेव्हा हे चर चर होता.
काय तरी सांगू नका उगीच डोके फडकवून. गप तरी बसा ना तुम्ही.
हा साहेब, कुमावत साहेब, हा चर होता, चर होता.
कशाला नको सांगताय गोष्टी?
आता याच्यामध्ये हे भरलंय,
हे सुटली नाही भिंत, सुटली नाही
त्यांना ते म्हणते गप तरी बसा.
हे चार दिवसापूर्वी भरलंय. माझं म्हणणं असं करून होणार नाही, हे फसव फसवणूक आहे, हे मुळातच बाद झालेलं आहे.
म्हणजे काय झालं भाई? भाई, ही भिंत सुटल्यामुळे हे गॅप तयार झाला.
आपण काय केलं सर, आपण नाही
आहे का नाही
मग
सर, हे
मला सांग, मला एक तू मित्र म्हणून सांग. इंजिनियर, हे आता असं सिमेंट लपवून समजा मी आलो म्हणून ह्याच्यावर सिमेंट टाकून किंवा गोंडपट टाकून हे लपणार आहे का?
तुमचे शंभर टक्के बरोबर आहे सर. नाही नाही सर, आपलं कसं झालं होतं सर, आपण नदी पात्रातून डायव्हर्जन दिलं होतं तिकडून.
हो, डायव्हर्जन काही दे रे तू.
नाही सर, माझा एक आम्ही हे सगळं इथून ट्रॅफिक
ही भिंत बांधताना तू काय केलं असते बघ ना. तू भिंत सुटते, तुझी भिंत स- सरकली आहे दोन इंचाने, दोन इंचाने सरकली आहे, दोन तीन इंचाने सरकली आहे भिंत तुझी.
हे ज्ञानेश्वरी सारखं झालं. ज्ञानेश्वर काळात, ज्ञानेश्वराच्या काळात भिंत चालायची,
बाकी काय नाही.
हे ट्रॅफिकचं आपण टेम्पररी डायव्हर्जन द्यायचं म्हणून केलेलं आहे.
ज्ञानेश्वर भिंत चालवायचं माहिती आहे, असं काहीतरी होतं
हे
हे नवीन होणार नाही.
पुराणामध्ये.
पडेल भिंत, ही पडणार भिंत तुझी शंभर टक्के.
हे सगळं सर नवीन, हे सर नवीन होणार आहे.
ही चालते भिंत, चालायला लागली तुझी भिंत ही.
आपण टेम्पररी बसून फक्त डायव्हर्जन द्यायचं, ट्रॅफिक मुवमेंट चालू ठेवायचं म्हणून केलं होतं.
मग माझं काय म्हणणं, हे साहेब जे चूक आहे ना, हे गोंडपट टाकून लपणार नाही, हे असं कच्चं सिमेंट टाकून लपणार नाही.
हे सगळं आम्ही आता याच्यात जेव्हा डेव्हलप करणार त्यावेळी पूर्ण करणार आहे.
ह्याच्यावर कायमस्वरूपी उपाय केला पाहिजे.
हे बांधाल हे बांधाल घाटातलं काय करणार आहे त्या शोधून करणार परत.
मग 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 तेच सांगतो मी, मग तेच सांगतो, ह्याला लपून काय होणार? चर लपून काय होणार? भेगा लपून काय होणार?
नाही सर, हे टेम्पररी बेसिस केलं होतं आपण. हे
काय याच्यात टेम्पररी काय ते मला सांग.
तुम्ही इंजिनियर आहात ना?
हे डायव्हर्जन
माय माय मला
इंजिनियर
हे डायव्हर्जनच आपण टेम्पररी केलं होतं
उद्या जर
अरे
सर.
तुम्ही इंजिनियर आहात.
हे उद्या लोड आला तर हे पडणार आहे ती भिंत, बाकी काय नाही.
मित्र, हे आधी हे इकडे हे जे सिमेंट आहे ना, हे तू टाकलेस ना, ह्याचा काय उपयोग आहे? ही एक पोती सिमेंट फुकट घालवलंस तू, काय उपयोग आहे त्याचा?
हे सर आता पावसाळी फक्त केलं होतं पाणी जाऊ नये.
नाही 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 मित्र, ऐक ना, चार दिवस झाले आम्ही बघून आलो, त्याच्यानंतर त्यांना
हे काय नको ते काय रे साहेब, हे.
साहेब, हे असं नाही.
माहिती आहे हो त्यांना.
तालुक्यातल्या करुळ गगनबावडा घाटाची ही दुसऱ्यांदा अधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी पाहणी करतोय.
खरं तर या सगळ्या घाटाची जी परिस्थिती आहे ही संपूर्ण जिल्हावासियांना, त्या ठिकाणी पत्रकारांना, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं समजून आलेली आहे. कशा पद्धतीनं घाटाचं काम हे निकृष्ट पद्धतीनं झालेलं आहे, कशा पद्धतीनं घाट हा संपूर्ण धोकादायक आहे आणि गेली सहा महिने हा घाट या ठिकाणी बंद आहे. खरं तर ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी आणि कन्सल्टन्सीने एकत्रितपणे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा म्हणून महाराष्ट्रातलं हे पहिलं उदाहरण आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी याला परमिशन दिली घाट बंद ठेवून या ठिकाणी काम करण्याची आणि सहा महिने झाले तरी अद्याप या घाटाचं काम पूर्ण झालेलं नाही आणि जे झालंय ते जवळजवळ पूर्ण निकृष्ट आहे. आणि म्हणून आम्ही रिटर्निंग वॉल कशा पद्धतीनं त्या ठिकाणी परिस्थिती रिटर्निंग वॉलची आहे, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती आहे, दुर्दशा आहे आणि एकूण जो आम्ही पहिल्यांदा पाहिलेला जो पूल आहे त्याला जशा पद्धतीनं भेगा पडलेल्या आहेत, चर पडलेले आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. जवळजवळ या रस्त्यावर साठ कोटी रुपये हे त्या ठिकाणी खर्च झालेले आहेत. म्हणजे ठेकेदाराने याबद्दल साठ कोटी रुपये बिल घेतलेलं आहे. एकशे दहा कोटीचं ही एक काम आहे. दोनशे पन एकोणपन्नास कोटीची ही निविदा होती. चाळीस टक्के बिलोने ही जवळजवळ एकशे दहा कोटीवर त्या ठिकाणी हे काम केलेलं आहे आणि जवळजवळ साठ कोटी रुपये या ठिकाणी या रस्त्याचे रस्त्यावर या घाटावर त्या ठिकाणी खर्च झालेले आहे. खरं तर या सगळ्या याला जबाबदार कोण? हे सगळं घाट जो निकृष्ट झालेला आहे, ज्या पद्धतीनं बांधकाम झालेलं आहे, याची याची जबाबदारी कोणाची, हा प्रश्न शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना विचारलेला आहे. आणि ही जबाबदारी पहिल्यांदा त्या ठिकाणी फिक्स करा. मग ते अधिकारी असतील, कन्सल्टन्सी असतील, ठेकेदार असतील किंवा जो जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी पाहणी दौरा केला होता आणि त्यावेळी सांगितलेलं होतं की या घाटाचं काम हे योग्य आणि दर्जेदार झालेलं आहे, तर जिल्हाधिकारी साहेबांनी या बांधकामाची किंवा या कामाची जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी आणि जनतेला त्या ठिकाणी याबाबतच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी. आणि लवकरात लवकर, म्हणजे आता सहा महिने जवळजवळ हा घाट त्या ठिकाणी बंद आहे, जवळजवळ गेली वर्षभर या ठिकाणी या घाटाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. अजून सहा महिने हा घाट पूर्ण होईल असं त्या ठिकाणी वाटत नाही, कारण हे पाहणी करत असताना. आणि म्हणून आमची या सगळ्या अधिकाऱ्यांना, या सगळ्या ठेकेदाराला आणि तुमच्या कन्सल्टन्सीला या ठिकाणी सांगणं आहे की लवकरात लवकर म्हणजे पंधरा दिवसात हा वाहतूक जी आहे या गगनबावडा करुळ वैभववाडी घाटाची ही वाहतूक सुरू व्हावी, कारण या सगळ्या रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक अवलंबून आहे. ऊस व्यापारी, शेतकरी आहेत, सिलिका मायनिंग आहे, चिरे व्यावसायिक आहे, प्रवासी वाहतूक आहे, व्याप स्थानिक आणि जिल्ह्यातले व्यापारी आहेत, या व्यापाऱ्यांच्या दळणवळणाचा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत हा घाट त्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत लोकांना पर्यायी घाटाची व्यवस्था त्या ठिकाणी करावी लागते आणि त्यांना त्या ठिकाणी फार मोठा आर्थिक भुर्दंड, म्हणजे या घाटामुळे जर समजा आपण एक हजार रुपयामध्ये पश्चिम महाराष्ट्राला जोडत असू तर दुसऱ्या पर्यायी घाटाला जर जायचं असेल तर कमीत कमी दोन हजार रुपये एका ट्रिपला त्या प्रत्येक जो वाहनधारक आहे किंवा जो त्या रस्त्याचा वापर करणार आहे त्याला त्या ठिकाणी हा अधिकचा खर्च हा त्या ठिकाणी होतोय. साधी जरी रिक्षा एखाद्या या घाटातल्या गावाला जर जायची असेल वैभववाडीवरनं तर जवळजवळ दोनशे ते पाचशे रुपये त्या ठिकाणी त्या ग्रामस्थाला, त्या रिक्षा व्यावसायिकाला द्यावे लागतात. ही आजची वस्तुस्थिती आहे आणि हा नाहक भुर्दंड सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी आहे. खरं तर ज्या पद्धतीनं हा घाट कोसळला, जर त्या ठिकाणी वाहतूक सुरू असती आणि त्यावेळी जर अपघात झाला असता किंवा अशा प्रकारे घाट कोसळला असता तर फार मोठी जीवितहानी ही या ठिकाणी झाली असती. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्या जीवशी जीवाशी खेळण्याचा हा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमचं शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आवाज जनतेमध्ये याबाबतचा आवाज उठवलेला आहे. आणि जर या ठिकाणी पंधरा दिवसात वाहतूक त्या ठिकाणी झाली नाही आणि जर हे निकृष्ट दर्जाचं बांधकाम जर त्या ठिकाणी योग्य पद्धतीने झालं नाही तर याच्याबद्दल सुद्धा एक मोठं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी करू. आणि जे जे जबाबदार आहेत या सगळ्या कामाला, या सगळ्या निकृष्ट कामाला जे जे जबाबदार आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी चौकशी व्हावी. या सगळ्या घाटमाथ्याची क्वालिटी कंट्रोल मार्फत त्या ठिकाणी चौकशी व्हावी. कारण अनेक ठिकाणी रस्ता त्या ठिकाणी कोसळत आहे, अनेक ठिकाणी रस्त्यांना त्या ठिकाणी पुलाला भेगा पडलेल्या आहेत आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर हा रस्ता बंद करून जे काम जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली ही त्या ठिकाणी का दिली, कशासाठी दिली, हा हे सुद्धा हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं आमच्या समोर त्या ठिकाणी उपस्थित झाला. आणि म्हणून या जिल्ह्यातलं जो जी सगळी ही ठेकेदारी आहे किंवा या जिल्ह्यातली जी काही सगळी विकास कामं आहे या विकास कामांमधनं सत्ताधारी पक्षाचे आमदार हे फार मोठ्या प्रमाणात लूट करतायत आणि जनतेच्या पैशाची ही लूट आहे. सगळी कामं ही त्या ठिकाणी निकृष्ट आहेत, बोगस आहेत आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पैसे, जनतेचे पैसे लुटण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून नुसतंच सार्वजनिक बांधकाम, नॅशनल हायवेचं बांधकाम विभाग नाही, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, जलजीवन मिशनमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये पण तीच परिस्थिती आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि जे मोठे मोठे धरणांचे प्रकल्प आहेत या जिल्ह्यामधले, अरुणा धरण असेल, सगळी जलसंधारणाची धरणं असेल, या सगळ्या धरणांमध्ये हा सगळा मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही याबाबतच्या तक्रारी या जिल्ह्याचे पालकमंत्री, या बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याकडे सुद्धा याबाबत तक्रार त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आमची अपेक्षा आहे की या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी, या निकृष्ट कामाची त्या ठिकाणी चौकशी व्हावी, क्वालिटी आणि जे जे जबाबदारी असतील अधिकारी, ठेकेदार आणि कन्सल्टन्सी किंवा जे जबाबदार असतील लोकप्रतिनिधी त्यांच्यावर त्या ठिकाणी ॲक्शन व्हावी, ही आमची भूमिका आहे.